अरे थांबा ना जरा, ऐका ना. झाला ताई, तेच सांगतोय त्यांना. आता रोहित इथं दिसतोय, एकच दिसतोय आज तर कोणी दिसतच नाही. नाही, बापूसाहेब आहेत.
मागच्या वेळच्या भाषणामध्ये दादांनी तुकाराम महाराजांचे अभंग उद्धृत केलेले होते.
खाली मान घालून ऐकत होतो. ते मला इकडून मारत होते, तिकडून मारत होते, मी आपलं करत होतो.
पण यावेळी मात्र तुकोबांना थोडंसं दादांनी दूर केलेलं आहे.
मी जयंतराव तुम्हाला आवडतात म्हणून संत तुकारामांचा तुम्ही सारखा उल्लेख केला. मी दोनच ओळी ऐकवतो. ज्याची खरी सेवा नाही भय त्याच्या जीवा, ज्याची खरी सेवा नाही भय त्याच्या जीवा, असं संत तुकारामांचे विचार आहेत ते.
पण तुकोबाच्या बरोबर आता एकनाथालाही दूर सारायचा प्लॅन तयार केलेला आहे.
जयंतराव, आपण भाषणामध्ये बरंच काही सांगितलं, संत तुकारामाचे अभंग घेतले नाहीत, एकनाथरावांना त्याच्यामध्ये आम्ही संत तुकाराम महाराजांना विसरलो नाही, एकनाथ महाराजांना त्या ठिकाणी विसरलो नाही, एकनाथराव शिंदेंना पण आम्ही विसरलेलो नाहीये.
रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाए पर वचन न जाए.
मागच्या काळात 5 वर्षात हे समोरचे पण मंत्री होते, इकडचे पण मंत्री होते, त्यांचा 2.5 वर्ष काळ होता, इकडच्यांचाच 2.5 वर्ष काळ होता. त्याच्यावर फार काही तुम्हाला कोणाला बोलण्याचा अधिकार राहत नाही. आता तुम्ही तो आव आणण्याचा प्रयत्न करताय, तो तुमचा भाग आहे.
विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी जी वचनं आपण महाराष्ट्राला दिली त्यातलं एकही आश्वासन अध्यक्ष महोदय पूर्ण झालं नाही.
जिसे निभा ना सकूं ऐसा वादा नहीं करता, जिसे निभा ना सकूं ऐसा वादा नहीं करता, जिसे निभा ना सकूं मैं बातें अपने ताकत से ज्यादा नहीं करता, मैं बातें अपने ताकत से ज्यादा. त्याच्यामध्ये अवकात होता, पण अवकात शब्द मलाच बरोबर वाटला नाही. त्याच्यामध्ये तमन्ना रखता हूं आसमान छू लेने की, तमन्ना रखता हूं आसमान छू लेने की, लेकिन औरों को गिराने का इरादा नहीं करता. जयंतराव,
माननीय अजितदादांनी आणखीन एक मोठा विक्रम केलेला आहे. मला जेव्हा जेवढं जेवढं माहिती आहे तेवढं बघितलं तर आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये एवढा महसुली तुटीचा अर्थसंकल्प कोणी सादर केला नव्हता.
हो का, यांना जर अरे म्हणता येत असेल तर मलाही अरे म्हणता येतं, परंतु आम्ही पण काही समंजस भूमिका घेतो. नको बाबा, राज्याची जनता बघत असते.
45,891 कोटीची महसुली तूट दादांनी सभागृहासमोर मांडलेली आहे.
मी आर्थिक शिस्त लावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि 1% आत ठेवलेलं आहे. तुम्ही जर टक्केवारीचं बघितलं तर जयंतराव तुम्ही हसू नका, तुम्ही हे हसण्याचे दिवस नाही, हे समजून घेण्याचे दिवस आहेत.
म्हणजे आता 9,32,000 कोटी रुपयाचं कर्ज जर असेल तर आपण आता आपलं आर्ग्युमेंट काय आहे, आम्ही फक्त 18-19 टक्क्यावरच पोहोचलोय, 25 टक्क्यावर पोहोचलो तरी चालतं, मला मान्य आहे चालतं.
अध्यक्ष महोदय, आम्ही बघितलं ते गांडूळ असतं ना, गांडूळ ते इकडनं चालतं का तिकडनं चालतं कळतच नाही, ते दोन्ही बाजूनी चालतं असं सगळ्यांना वाटत असतं. तसं काही जण सन्माननीय सदस्य दोन्ही बाजूनी बोलतात.
पण त्याने मग प्रायोरिटी सेक्टर परिणाम त्याच्यावर होतो. गोरगरिबांना जे निधी मिळण्याची आवश्यकता असते, मदत मिळण्याची आवश्यकता असते, ते सगळे सेक्टर मध्ये कपात होते.
की जयंतराव ज्यावेळेस अर्थमंत्री होते त्यावेळेस राज्याचं स्थूल उत्पन्न 8.5 लाख कोटी होतं आणि कर्ज होतं 1 लाख. आता ते उत्पन्न 8 चौक 32, 8 45, 8 सक 48, 6 पटीनं त्या ठिकाणी वाढलंय, 6 पटीनं, म्हणजे ते झालं 1,39,000 कोटी. म्हणजे जयंतराव ते समजा 18 18 पंचे 90, 18 सक अष्टोदर्शे, म्हणजे 10 लाख कर्ज काढलं पाहिजे, तिथं आम्ही फक्त 9 लाख कोटी काढले. म्हणजे तुमच्यापेक्षाही चांगलं आहे हो का? नाही ते देतो, तुम्हालाही देतो, हेही देतो.
अध्यक्ष, आज महाराष्ट्रात परिस्थिती काय, कॉन्ट्रॅक्टर बोर्ड लावायला लागलेत की आम्हाला जेवढे पैसे आले तेवढे आम्ही काम केलेलं आहे, पुढचे पैसे आले काम करू. अशी महाराष्ट्रात कॉन्ट्रॅक्टरांची सरकारबद्दल गैरविश्वास निर्माण झालेला आहे.
काहींनी तर शहाणेपणा केला आणि सांगितलं हे कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत. आता धन्य त्यांचं, काय म्हणजे काही कळतं का नाही काही मला त्यांना अहो टेंडर 10 पट दिले ना की बाबा हे टेंडर असं असतानाही 10 पट दिलंय, आम्ही त्याची चौकशी करू ना. परंतु उगी तरी कसं काय बरळतात म्हणणार नाही, पण बोलतात.
आपण आपल्या लाडक्या मत हे 1500 रुपये देणार आहोत, दिले पाहिजे, देताय तुम्ही, चांगली गोष्ट आहे. असं म्हणणार नाही की आता ते 2100 रुपये लगेच तुम्ही द्या, कारण तुमची परिस्थिती बघितल्यावर, अर्थसंकल्प वाचल्यावर मला ते धाडस होईना की तुम्ही आता 2100 रुपये अशी.
तुम्ही तर कोर्टात गेला होता, काहीतरी म्हणले ते बंद करा, काही जण म्हणले चुनावी जुमला आहे. चुनावी जुमला असताना काल होळीला 3000 रुपये दिले, ही गोष्ट लक्षात ठेवा.
त्यामुळं 1500 रुपयावर भागले तर 1500 रुपये सगळ्यांना द्या. माझी कळकळीची विनंती आहे, एकाही महिलेचं नाव कमी करू नका.
अजून लाडकी बहीण यांच्या मनामध्ये अशी ठाण मांडून बसलेली आहे, अर्थात बहीण आमची आहे, त्याच्यामुळे तुम्ही दोडके झाला आणि तिकडे बसला.
स्लॅबचं घर आहे, एअर कंडिशन घर आहे का, 2 चाकी आहे का 4 चाकी आहे, हे आता चौकशी करणं बरोबर नाही. त्यांनी मतदान केलं, निवडून दिले, तुम्ही सगळ्या.
कश्ती डुबी लेकिन पाणी कम था असंही काहींनी सांगितलं. आता तिकडचं पाणी कमीच व्हायला लागलेलं आहे, त्याचा विचार तुम्हीच लोकांनी केला पाहिजे.
आम्ही चुकून निवडून आलो, पण तुम्ही पक्के त्यामुळेच निवडून आला. त्यामुळे मला निवडून आल्यानंतर आता त्यांना कमी करणं म्हणजे निकष लावणं.
कमजोरिया मुझ में मेरे दोस्त कमजोरियां, मुझ में मेरे दोस्त एक तू भी शामिल है मेरी कमजोरियों में, ये भी याद रखिए.
दादा, माझे पैसे कट करू नका हा, कारण प्रत्येक मंत्र्याच्या मनात धास्ती असते की आणि कट लागेल अशी धास्ती असल्यामुळं मंत्री अर्थमंत्र्यांना अर्थमंत्री आपल्याला कट लावू नये ह्याचा प्रयत्न करत असतात सगळे मंत्री.
तमन्ना सच रास्ते निकल आते हैं, तमन्ना सच है तो रास्ते निकल आते हैं, झूठ है तो बहाने निकल आते हैं. तमन्ना झूठ है तो बहाने निकल आते हैं.
आणि 45 कोटी रुपये म्हणजे फार आहे. पूर्वी 4,000 5,000 कोटीचं डिफिसिट असायचं. 45,000 कोटी म्हणजे ह्या मंडळातल्या सगळ्या मंत्र्यांना दादांना शरण गेल्याशिवाय आता पर्याय राहणार नाही. शरण गेला तर तुमच्या खात्याला कपात लागणार नाही.
मला एक कळत नाही, ते इतक्या अर्थमंत्री होते, मग अर्थमंत्री ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर करतात त्यावेळेस काही त्या बाकीच्या मंत्र्यांनी काय त्या अर्थमंत्र्यांना शरण जायचं असतं का?
नाही नाही, मी हा खेळ फार वर्षापूर्वी करून मी याच्यात फार जुना खेळाडू आहे, तुम्ही काळजी करू नका.
ऐकल्या शिव्या दुनियाच्या, त्या शिव्या दुनियेच्या झाली जरी बदनामी, हे काय कमी मजसाठी मी तुम्हा आवडलो आहे. आज झाली नसती तर संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्र पहिला कसा राहिला असता? ठीक आहे जयंतराव, तुम्ही अर्थमंत्री होता म्हणून तुमचं नाव घेतोय. तुमच्या काळात 14